मराठमोळी अभिनेत्री ऋता दुर्गुळेचा चाहता वर्ग मोठा आहे. तिने स्टार प्रवाहाच्या दुर्वा या मालिकेतून टेलिव्हिजनमध्ये 2013ला पदार्पण केले. त्यानंतर झी युवाच्या फुलपाखरूमधील तिच्या वैदेहीच्या भूमिकेमुळे ती प्रसिद्ध झाली. 2020मध्ये तिने सोनी मराठीचा singing reality show singing star host केला. तसेच झी मराठीच्या मन उडू उडू झालं या मालिकेत दीपिका देशपांडेची भूमिकाही साकारली आहे. रवी जाधव निर्मित अनन्या या चित्रपटातून ऋताने मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. टाइमपास 3, कन्नी, स्ट्रॉबेरी शेक, सर्किट या चित्रपटात देखील तिने काम केले. ऋता मराठी इंडस्ट्रीमध्ये महाराष्ट्राची क्रश म्हणून ओळखली जाते. आता हिंदीतही ती तितकीच ओळखली जात आहे. नुकताच डिझनी हॉटस्टारवरील कमांडर करण सक्सेना या वेबसिरीजमध्ये ACP Ranjana Mhatre ही भूमिका तिने साकारली आहे. त्या भूमिकेत ती बिनधास्त, बेबाक अशी दाखवली आहे. या वेब सिरीजची कथा त्या जुन्या भारत पाकिस्तान शत्रुत्वाकडे परत जाते आणि एक रॉ एजंट मुंबईवरील मोठा हल्ला रोखण्याचे मिशन कसे हाती घेतो हे दाखविले आहे. या वेब सिरीजमध्ये ऋताने अतिशय कमाल पद्धतीने काम केले. तर मंडळी, तुम्हाला आवडलेली ऋताची भूमिका आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.